आज पोलिसांनी वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये सासरा राजेंद्र हगवणे आणि मोठा मुलगा सुशील हगवणे यांना ताब्यात घेतलंय. पण यांना ताब्यात घेतल्यानंतर वैष्णवीचं बंदुकीचा धाक दाखवून बाळ घेऊन जाणारा निलेश चव्हाण याचं भयंकर असं सत्य समोर आलंय. वैष्णवीच्या वडिलांनी या निलेश चव्हाणच्या विरोधामध्ये वारजे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला होता. त्याच निलेश चव्हाणच्या नावावरती अनेक गुन्हे दाखल आहे. त्यामधील सर्वात भयंकर गुन्हा म्हणजे त्यांनी स्वतःच्याच बायकोबरोबर शारीरिक संबंध बनवले होते आणि त्याचे व्हिडिओ सर्व आपल्या लॅपटॉपमध्ये सेव्ह करून ठेवले होते आणि हे सर्व स्वतः निलेशच्या पत्नीनेच उघड केलंय. vaishnavi hagawane प्रकरणामध्ये हायलाईट होणारा निलेश चव्हाण आहे तरी कोण आणि त्याने आपल्या पत्नीचे न्यूड व्हिडिओ आणि शारीरिक संबंध बनवताना व्हिडिओ का काढले होते, चला सविस्तर पाहू. vaishnavi hagawane प्रकरण जेव्हापासून viral झाले तेव्हापासून हगवणे कुटुंबाबद्दल आणखीन धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. वैष्णवीचा सासरा राजेंद्र हगवणे आणि मोठा मुलगा सुशील हगवणे यांना एका धाब्यावरती जेवण करत असताना पोलिसांनी तिथून ताब्यात घेतले. वैष्णवीचं बाळ घेऊन जाणारा निलेश हगवणे हा राजेंद्र हगवणे यांची मुलगी करिश्मा हगवणे हिचा खास मित्र होता. तीन जून दोन हजार अठरा मध्ये निलेश चव्हाणचं लग्न झालं होतं. पण लग्न झाल्यानंतर काही महिन्यातच निलेशच्या पत्नीला आपल्या बेडरूममध्ये सिलिंग फॅनला काहीतरी लावल्याचं आढळलं. निलेशच्या पत्नीने जेव्हा त्याच्याबद्दल विचारलं तेव्हा निलेशने तिला उडवाउडवीची उत्तरं दिलं. त्यानंतर त्याच्या पुढच्या महिन्यात म्हणजे फेब्रुवारीमध्ये निलेशच्या बेडरूममध्ये एसीला काहीतरी लावल्याचं त्याच्या पत्नीला आढळलं. त्यावेळेस देखील निलेशच्या पत्नीने एसीला काय लावलंय याच्याबद्दल विचारलं. त्यावेळेस देखील निलेशने पत्नीला उडवाउडवीची उत्तरं दिली. त्याच दरम्यान एका दिवशी निलेशचा लॅपटॉप घरी राहिला तेव्हा पत्नीने सहज म्हणून लॅपटॉप उघडला तर त्या लॅपटॉपमध्ये निलेश आणि त्याच्या पत्नीचे शारीरिक संबंध बनवताना अनेक व्हिडिओ सापडले. विशेष म्हणजे निलेश जाणून बुजून शारीरिक संबंध बनवताना बेडरूममधील लाईट चालू ठेवायचा. निलेश चव्हाण हे सर्व का करत होता हे त्याच्या पत्नीला लॅपटॉपमध्ये सापडलेल्या व्हिडिओमुळे समजलं. पत्नीने जेव्हा लॅपटॉपमधील व्हिडिओबद्दल निलेशला विचारलं तेव्हा निलेशने त्याच्या पत्नीला मारहाण केली. चाकूचा धाक दाखवून तिच्या अंगावरचं सोनं, तिच्याकडचं पैसे, मोबाईल सर्व काही काढून घेतलं. म्हणून या सर्व प्रकरणाबद्दल निलेशच्या पत्नीने निलेशच्या आईवडिलांना या व्हिडिओबद्दल सांगितलं. निलेशच्या आईवडिलांनी निलेशवरती कारवाई करण्याऐवजी त्यांच्या सुनेवरतीच गंभीर आरोप लावले. तिचं पूर्ण ऐकून घेण्याऐवजी तिचाच छळ करायला चालू केलं. निलेश चव्हाण हा कर्वेनगरमधील एका सोसायटीमध्ये राहतो. निलेश ज्या सोसायटीमध्ये राहतो त्या सोसायटीमध्ये त्याच्या वडिलांच्या नावावरती तीन फ्लॅट आहेत. निलेश आणि त्याचे वडील रामचंद्र चव्हाण यांचा बांधकामाचा व्यवसाय आहे. याशिवाय त्यांच्याकडे काही फोकलँड मशीन देखील आहेत आणि यामधूनच निलेश आणि रामचंद्र चव्हाण यांची घरची परिस्थिती आणखीन जास्त मजबूत झाली. पण निलेशनेच त्याच्या पत्नीचे असे शारीरिक संबंध बनवताना व्हिडिओ काढले. पत्नीने त्याला जाब विचारला, पण त्यांनी मारहाण केली म्हणून तिने घर सोडायचा निर्णय घेतला. त्यानंतर तिने थेट वारजे पोलीस स्टेशन गाठलं आणि तिथे निलेश चव्हाणबद्दल तक्रार दाखल केली. पोलिसांनी निलेशच्या पत्नीने सांगितल्यानुसार त्यावेळेस निलेश चव्हाण, त्याचे वडील रामचंद्र चव्हाण आणि आईवरती गुन्हा दाखल केला होता. पण यामध्ये दुर्दैवी गोष्ट म्हणजे वारजे पोलिसांनी निलेश चव्हाण त्याच्या वडिलांविरुद्ध जो गुन्हा दाखल केला होता त्याच्यावरती कोणतीही कारवाई केली नव्हती. त्या उलट वारजे पोलिसांनी त्याला अटकपूर्व जामीन मिळावा म्हणून मदत केली. पुणे सत्र न्यायालयामध्ये त्यांनी अटकपूर्व जामीन अर्ज केला होता, पण त्याचा तो अर्ज फेटाळण्यात आला म्हणून त्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये अर्ज केला आणि त्यावेळेस त्याला अटकपूर्व जामीन मिळाला. म्हणून वारजे पोलिसांच्या मदतीने निलेश चव्हाणला अटक झाली नाही. यामधून दिसून येतं निलेश चव्हाण हा कोणत्या वृत्तीचा व्यक्ती होता. या सर्व घटनेनंतर निलेश चव्हाण त्याच्या पत्नीपासून विभक्त झाला, पण त्याचं हगवणे कुटुंबाबरोबर खूप जास्त जवळकी होती. शशांक हगवणे आणि त्याची बहीण करिश्मा हगवणे या दोघांचा निलेश चव्हाण खास मित्र होता आणि त्यामधूनच निलेश चव्हाणचं त्यांच्या घरी येणं जाणं होतं. एवढंच नाही तर हगवणे कुटुंब जेव्हा वैष्णवीला शारीरिक आणि मानसिक छळ करत होते त्यावेळेस जेव्हा वैष्णवीचे वडील हगवणे कुटुंबाबरोबर बोलायला जायचे तेव्हा त्यांचं बोलणं निलेश चव्हाणच्या कर्वेनगरमध्ये असलेल्या ऑफिसमध्येच व्हायचं. इतका निलेश चव्हाण हगवणे कुटुंबाच्या जवळचा होता. पण याचं सर्व भांडाफोड झालंच. तो वैष्णवीच्या बाळाला बंदुकीचा धाक दाखवून घेऊन गेला आणि त्याचं संपूर्ण कांड बाहेर आलं.